नमस्कार मंडळी, आज आपण उन्हाळा स्पेशल अशी मस्त गुलकंद लस्सी करणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, करायला खूप सोपी आहे. अगदी लहान मुलं पण ही लस्सी झटपट तयार करू शकतील, चवीला पण खूप छान लागते. झटपट तयार होणारी ही गुलकंद लस्सी बनवण्यासाठी येथे मी पाऊण वाटी ताजं दही घेतलेलं आहे. आंबट दही न वापरता आपल्याला ताज्या दह्याचा वापर करायचा आहे. आंबट दही वापरलं की लस्सी पण आंबट होते. तर येथे आपण ताजं दही घेतलं आणि मिक्सरच्या जारमध्ये आपण घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गुलकंद. गुलकंद खाल्लेला खूप चांगला असतो उन्हाळ्यामध्ये, शरीराला थंडावा देतो. त्यामुळे अशी ही गुलकंद लस्सी तुम्ही एकदा तरी या पद्धतीने नक्की करून पहा. 2 चमचे आपण गुलकंद घालून घेतलं. आता आपल्याला दही आणि गुलकंद चांगलं असं मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. गुलकंद असल्यानंतर तुम्ही साखरेचा वापर नाही केला तरीही चालू शकतं, पण तुम्हाला जर गोडसर लस्सी हवी असेल तर अजून तुम्ही यामध्ये साखर आवडीनुसार टाकू शकता किंवा नाही टाकली तरीही चालू शकतं, कारण गुलकंदामध्ये साखर असतेच. आता साखर 2 चमचे घातल्यानंतर पुन्हा एकदा मी फिरवून घेतलेला आहे. येथे मस्त दाटसर असं हे मिश्रण दिसत आहे. आता यामध्ये आपल्याला दुधावरची साय घालून घ्यायची आहे. तर 2 असे पोह्याचे चमचे भरून मी येथे दुधावरची साय घालत आहे. दुधाची साय आपण घातल्यामुळे लस्सी आपली दाटसर होते, क्रीमी होते. यामध्ये 1 ग्लास मी थंडगार दूध घालत आहे. हवं तर तुम्ही आईस क्यूब्स पण घालू शकता. आता यामध्ये आपल्याला रोज सिरप घालायचा आहे. तर रोज सिरप मी येथे 2 चमचे घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा फिरून घेतलेला आहे. झटपट आपली ही मस्त गुलकंद लस्सी तयार झालेली आहे. पाहू शकता दाटसर अशी ही लस्सी तयार होते आणि झटपट तयार होते, चवीला पण खूप छान लागते. आता ही लस्सी आपण मस्तपैकी काचेच्या ग्लासमध्ये सर्व करूयात. उन्हाळ्यामध्ये दुपारी चहाच्या ऐवजी अशी ही शरीराला थंडावा देणारी थंडगार गुलकंद लस्सी तुम्ही नक्की बनवून पहा या पद्धतीने. या लस्सीला तुम्हाला जर थोडंसं डेकोरेट करायचं असेल तर तुम्ही यावरती रोज सिरप पण अशा पद्धतीने टाकू शकता, दिसायलाही छान दिसते. आणि साखरेचा वापर नको असेल तुम्हाला लस्सीमध्ये तर साखर पण तुम्ही स्किप करू शकता, कारण रोज सिरपमध्ये पण शुगर असते आणि गुलकंदमध्ये पण असते, त्यामुळे साखर तुम्ही एक्स्ट्रा स्किप करू शकता. shahi lassi आणि mango lassi कशी करायची याच्या रेसिपीचे पण लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, हवं तर त्या पण रेसिपीज तुम्ही नक्की चेक करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना नातेवाईकांना रेसिपी जरूर शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.